Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि rashtravadi हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आमदार महेंद्र थोरवे आणि sudhakar ghare यांच्यात असलेला संघर्ष हा महायुतीला भेदक ठरला. त्यामुळे स्थानिक पातळीवर शिवसेना आणि rashtravadi ही युती नसणारच असे संकेत दोनही नेत्यांनी दिले. राष्ट्रवादीशी युती नाहीच असं मत वारंवार मांडल्यानंतर युती ठरवण्याचा अधिकार कोणत्याही फालतू माणसाला नाही असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर sudhakar ghare यांनी निशाणा साधला होता. फालतू कोण आहे हे जनतेनं दाखवून दिलंय आणि घरी बसवलंय असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी sudhakar ghare यांना जशास तसं उत्तर देत पलटवार केलाय. सुधाकर घारेंनी महायुतीशी गद्दारी केली आणि आता पुन्हा राष्ट्रवादीत येऊन पवित्र झालेत असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी चांगलाच निशाणा साधलाय.
बघा, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये आणि raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena ही mahayuti अभेद्य आहे. rashtravadi आमच्याबरोबर आम्ही उठाव केल्यानंतर काही पुढच्या सहा महिन्यांनी आमच्याबरोबर आलेले आहेत. आदरणीय अजितदादा पवार हे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि वरिष्ठ लेवलला हे तिन्ही नेते एकत्रपणे त्या ठिकाणी निर्णय घेणार आहेत, ते मला मान्य आहे. या महाराष्ट्राच्या लेवलला असणारा तो विषय आहे. परंतु karjat मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे की सुनील तटकरेंच्या आशीर्वादानेच sudhakar ghare हा राष्ट्रवादीत अपक्ष उमेदवार विधानसभेला उभे राहिलेले होते आणि आपण ते साऱ्यांनी पाहिलेले आहे की या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये सगळीकडे अलायन्स असताना पण महायुतीशी गद्दारी करण्याचं काम सुधाकर घारेंनी केलेलं आहे आणि तो आता राष्ट्रवादीमध्ये येऊन परत पवित्र झालेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे तरी तो किती असं म्हणत असेल तरी आमची युती ही राष्ट्रवादीबरोबर राहणार नाही. आमची युती Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena हे अभेद्य युती आम्ही जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे sudhakar ghare उबाठाशी युती करेल, शेका पक्षाशी करेल किंवा अजून कोणाशी करेल, त्याला जे काय करायचं तो त्या ठिकाणी करेल आणि त्याचा आमच्याशी काही संबंध त्या ठिकाणी राहणार नाही. आमची पारंपरिक लढाई ही राष्ट्रवादीशी आहे आणि आम्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी एकत्रपणे नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकांना सामोरं जाणार आहे. फालतू कोण हे या मतदारसंघाच्या जनतेने ठरवलेले आहे आणि त्यामुळेच तुम्हाला आपल्याला जो काही कौल मिळालेला आहे तर त्या कौलवरून आपण समजून जावावे की फालतू माणूस कोण आहे तो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.